ऑल द टीम्स अशा मुखार की सगळे कॅप्टन जे असतात त्याने मध्यभागी येऊचे आमदाराच्या वस्तुके जे असतात ते हा इनॉग्रल सेरेमनी जे असतात ते जातात पंच त्याचबरोबर आमचे बिझनेसमॅन वरुण बाब कुडचडकर त्याचबरोबर जयल बाब सगळ्यांच्या उपस्थितीत इनॉग्रल सेरेमनी हा जातात किंग ऑफ बँक प्रोफेशनल लीग कितेश नाईक आजो हॉट ट्रॅक्टिंग सगळ्या इनॉग्रल सेरेमनी हा जाता आणि सगळ्यांना सगळ्यांच्या असाले हा जाला आणि तसेच असे की या सगळ्यां जो फोर्स कुचरे फोर्स जो टुर्नामेंट घडवून हाडला आमच्या बांगड्यांनी स्पेशली सरकार जो करता दुसरे फगडा करतात उलव दुसरेकडे चढ उलय दुसऱ्याकडे उत्तर उलय आयचा टोर्नामेंट करून हाडला आणि नॉन प्रोफेशनल ह्या टोर्नामेंट आख्खे कुचऱड्या मतदारसंघात बत्तीस टीमी करून जे खेळपाक हो एक संदी मेळलेलो आहे त्या संदीक आमचे इनोव्हेशन सुवाळ्यात आमचे दे। मध्ये डेप्युटी चेअरपर्सन जिल्हा परिषद साऊथ गोवातो आणि या वाठाचं जेड पी मेंबर सिद्धार्थ बाब गाव देसय तसंच डेप्युटी सरपंच प्रमोद बाब आमचो पंच मेंबर बाब तसेच आमचे अमयबाब आणि बाकीचे सगळे ह्या वाटारचे वांगडी तसेच पत्रकार बन महिन्यादर घडून जेव्हा कुचड्यार आनी गोंयांत खंय गोयात टोर्नामेंट वर्सा वर्सा खूब टोर्नामेंट आनी आणि करपाचो हेतू एकूच की आमचे जे भुरगे आसा त्यांना एक, एक, एक आनी मिळप आणि खंय तरी खरी वाठाराचे शायन शाळन आनी आणि दुसरेकडे वस शायन जाऊन आमचे कुचड्या वेले नांव वयर हेजे खातीर हे टोर्नामेंट हे वाटतात करतात वेगळे वेगळे लोक टूर्नामेंट त्यांना पुढे येतात करतात त्यांना सपोर्ट संदाच नसतात तो बारीक टोर्नामेंट जो वाड्यावयला टुर्नामेंट तो वॉर्ड व्हाज टुर्नामेंट जसं आज अन नॉन प्रोफेशनल टुर्नामेंट प्रोफेशनल टुर्नामेंट हे क्रिकेट टुर्नामेंट करीत असताचली टुर्नामेट कितेश बाबा खूप वर्षा करतात आणि दोन वडा मध्ये जाताला आज तो गेला की आता कितीश आता वडला झाला अशी <laughs> म्हणून व्हडलो करपाचो संधी जर केली आता तिला सभाशी येतात असो व्हडलो राव मधी मधी खे खे मागे किती किती जाता ते मला पैस कर किंवा बारीक झालं तो त्यांचं आज जनाबाब त्याला सपोर्टर जनाबाब जरी तरी काणकोण जो आहात त्याने आज ट्रॉफी दिली असं त्याच्या बद्दल बाकीचे खूपसे बारीक बारीक स्पॉन्सर असतले पण तो टुर्नामेंट करपाचा हेतू जो संकल्पना दवरली की कुचण्यावाले भुरग्यांक खेळपाक चान्स पडपूक जाय व सक्सेसफुल झाला असो हा म्हणू शकता आणि त्यांना गितेश बाबा आणि त्यांच्या सगळ्या वांगडा जे आज पॅनल सेक्रेटरी आहात आणि कोण असा त्यांना सगळ्या लेकराज असा बाकी सगळ्यांना हा थँक्यू म्हणता अशेच करून तो आज आम्ही म्हणता की आकाश असा बाकीचे भरगे असा त्यांना असेच वार्षिक टुर्नामेंट करचो आणि भुरग्यांनी तयारी दोची आणि एक खर्च देश फिक्स असेल महाशिवरात्रीच्या दिसा खर्च झाल्या पुढल्या वर्षात महाशिवरात्रीच्या दिसा खर्च असे करून देश देवलेल्या भुरगे सगळे तयार फिट रावतले आणि टुर्नामेंटाक जो व्हडलो हे व्हडलो प्राईज दवरला व त्यांना मेळचो असो बेस्ट टीम मेळवीन असे म्हणून त्यांना ऑल द बेस्ट म्हणतात तुमका सगळ्यात जो बरे करू थँक्यू आमच्या मध्ये आमचे गुडचडेचे सगळ्याचे लाडके आमदार सुनीलेश बाब कबराल तसेच आमचे शेल्डेचे डेप्युटी सरपंच प्रमोद बाब आमचे जॉयल बाब वरुण बाब आमचो व सगळो टुर्नामेंट घडवून हाडपी आणि आमचो एक मदीं मिळून मिसळून वागपी आणि माझा इश्ट गितेश बाब आणि सगळे जमिल्ले हंगाम भावानंद भयणीनो खेळाडू हे खऱ्यांनी अत्यंत उमेद जाता ह्या ग्राउंडाचे इथला बरं टुर्नामेंट जिथेश बाबानच्या सगळ्या टीमीत घडून हाडल्याबद्दल आणि एक था था, इतने गितेश बदर। एक उमेद जाता की आमच्याच हो सगळ्याक सगळ्या प्लेयरांना दिसता आमच्या पंचायत आणि म्युन्सिपाल्टी ह्या भितर तांकां एक मिळून खेळून मेळपाची आपल्या एक संधी दिल्याबद्दल आणि टोर्नामेंट घडवून हाटा असताना गितेश बाबा सांगले एक फावटी एक उतर आमदारांच्याकडे घातले आणि त्याच उतरात ते आवडले की असं टोर्नामेंट घडवून खातीर एक आगळं वेगळं आणि त्याच नॉन प्रोफेशनल म्हणजे जे म्हाका दिसता जे भुरगे आज वयर सरपाक सोदतात त्यांचे खरं बरंच प्लेटफॉर्म असता हांव एक बॅडमिंटन प्लेयर हा तेन्ना ते खेळटा असताना सुद्धा आम्ही नॉन रँकिंग म्हणून करतात म्हणजे जे बरे भुरगे असतात रँकिंगचे जे आज स्टेटाक खेळटात मातशें भायर दवरून खंय तरी आतां वयर सरपाक सोदत्या त्या भुरग्यां खातीर एक बरी संधी असता आणि तसंच व टोनामेंट नॉन प्रोफेशनल जो आमचे भरगे आज तरी ह्या कॉन्स्टिट्युएंसीचे तांचे खातीर हो बरो नॉन प्रोफेशनल टोर्नामेंट घडोवून हाडल्याबद्दल आणि पळव सगळ्याचे सुंदरशे वातावरण आणि आमचे मन सुद्धा बरं प्रसन्न झाले आणि ते करता असताना आमच्या सगळ्या गितेश सगळ्याचे आमच्या जे पाठबळ दिला त्यांना सगळ्या काम अभिनंदन करता बरे टोर्नामेट घडवून हाडला म्हणून आणि टोर्नामेट घडोवून हाडा असताना आमचं आमदाराचे आणि सगळ्याचे सदांच एकूच उद्देश असता तो म्हणजे आम्ही भरगी जे असतात सदांच ग्राउंडार भगे आज ग्राउंडारव खूप कमी झाले असतात आणि खेळपा वाटेच्या पैसे वसपासले असतात त्यांना ग्राउंडार हाडचे आणि फिटनेसात भरग्यात बरे दोरचे ग्राउंडाचे एक खेळाची परत उमेदवार खुपशा भुरग्यांक जागोवची आणि त्यांच्या मधली एक बरं खेळाडू असा तो भाग काढून एक बरे पावड्याचे पावचं हे आमदाराचे आणि सगळ्याचे मिळून एक प्रयत्न असता प्रयत्न सफल जाताना दिसता आय या क्षणात माका आपईला जो उतर उलोपा दिली आणि ह्या सुवाळ्यात सम्मान सन्मान दिल्याबद्दल हा तुमच्या आयोजकांच्या सगळ्यांच्या मनातल्या आभारी असा